नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, आजही पुणे बाजार समितीमध्ये गुलटेकडीमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लाल कांदा पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आलेला आहे. तर आवक आहे 13,039 क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये. तर कमीत कमी दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीत 2000 रुपये क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत टॉप क्वालिटीचा कांदा जास्तीत जास्त दर 2600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.